स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे पोलीस भरती संदर्भात, सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीला बघा 4/1 म्हणजे 1-2 दिवसापूर्वीची माहिती बघा मित्रांनो. तर अप्पर पोलीस महासंचालक रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, एक पत्र पाठवलेले आहे, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तुम्ही विषय बघू शकता, पोलीस शिपाई व संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवण्याबाबत. बघा मित्रांनो, सुरुवात झालेली आहे पोलीस भरतीला, लागा तयारी आता जोरात. बघूया आपण काय माहिती आहे तर पूर्ण, तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर उपरोक्त संदर्भात विषयास अनुसरून सादर करण्यात येते की ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाची आस्थापनेवरील पोलीस भरती सन 2022-23 च्या अनुषंगाने पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई संवर्गाची सरळ सेवा भरतीचे रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. तर या कार्यालयाकडील पत्र इथं बघू शकता तुम्ही, पोलीस भरती 2023 इथं नंबर दिला आहे त्यांनी, ठीक आहे, 3386/2023 दिनांक 1/11/2023 पर्यंत अन्वये पोलीस शिपाई संवर्गातील 517, बघा मित्रांनो, आधी 517 जागांचा त्यांनी आराखडा दिलेला आहे इथं चालकसाठी, ठीक आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पोलीस शिपाई संवर्गातील 20 रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. तर सामाजिक कल्पीकृत आरक्षणासहित मुदतीत आलेले आहे. तथापि वरीलप्रमाणे पाठवलेल्या माहितीमध्ये काही वाढ झाली आहे अगर असे याबाबतची खात्री करून अद्ययावत माहिती सादर करणे आपले कार्यालयाकडील निर्देशानुसार पोलीस भरती सन 2022 व 23 बघा करिता गणना करण्यात आलेले रिक्त पदांच्या आरक्षणाने आढावा घेऊन खालीलप्रमाणे माहिती सुधारित करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, तर सुधारित माहितीनुसार इथं पोलीस शिपाई भरतीचे जे रिक्त जागांची माहिती आहे ती इथं तुम्ही समोर बघू शकता. संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. बघा इथं संपूर्ण कास्टवाईज आहे, EWS वगैरे, हे तुमचे खुला वगैरे ओपन. तर बघा मित्रांनो, 753 इथं वॅकन्सी देण्यात आलेली आहे. संपूर्ण इथं पोलीस शिपाई जे आहे 23/8/2021च्या अन्वये त्यांचा मागच्या वर्षाचा आराखडा आणि ह्या वर्षाचा आता नवीन वर्ष 22 व 21 व 22 यामध्ये रिक्त पदांची माहिती समोर. आणि बघा मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, ठीक आहे, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही संपूर्ण इथं जागा बघू शकता, खेळाडू आहे, सर्वसाधारण आहे, ठीक आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, माजी सैनिक आहेत, अंशकालीन पदवीधर आहेत, पोलीस पाल्य आहेत, गृहरक्षक 5% आहेत. तर संपूर्ण इथं तुम्ही माहिती बघू शकता, रिक्त पदांची माहिती इथं तुम्ही संपूर्ण बघू शकता मित्रांनो, ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती आणि नवीन अपडेटसह.
मित्रांनो, व्हिडिओ आवडलाच असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे पोलीस भरतीमध्ये ज्या बी काही जागा येत असतात, माहिती येत असते, सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.